केसामध्ये सामान्यपणे उवा असतात. पण एक महिला जिच्या केसातून असं काही बाहेर पडलं की कुणी विचारही केला नसेल. आंघोळीला गेली असता त्या महिलेच्या केसातून जे बाहेर पडलं ते पाहताच तिचा थरकाप उडाला. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. महिलेने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म रेडिटवर पोस्ट केली, ज्यातनं तिच्या केसातून बाहेर पडलेल्या विचित्र जीवाबद्दल सांगितलंय. महिलेनं सांगितल्यानंतर ती तीन रात्री तळघरात होती. त्यानंतर तिनं आंघोळ केली तर तिच्या केसातून किड्यासारखं काहीतरी पडू लागलं. ती घाबरली. या किड्यांपैकी एक मोठी आणि बाकीचे लहान किडे होते. त्यांच्या डोक्यावर अँटेनासारखं काहीतरी होतं. पुढे पाय लांब होते. त्यांचा रंग तपकिरी होता. महिलेला वाटलं की हा विषारी जीव आहे, पण ते नेमकं काय आहे ते तिनं गुगलवर सर्च केलं. तसंच सोशल मीडियावर तिने फोटो पोस्ट करत हे काय आहे असं विचारलं. सोशल मीडियावर या जीवाचा फोटो टाकताच महिलेच्या पोस्टवर बऱ्याच कमेंट आल्यात. बहुतेकांनी याला घरगुती गोम म्हटलंय, ते नुकसान पोहोचवत नाही, त्यामुळे काळजीचं कारण नाही असं सांगितलं. तेव्हा कुठे महिलेच्या जीवात जीव आला. तिने सुटकेचा निश्वास सोडला. तिनं सर्वांचे आभार मानले आणि ती म्हणाली, आता माझ्या हृदयाचे ठोके कमी होत आहेत. हे माझ्या केसामधून आलं की इतर कुठून पडलं माहीत नाही, पण पाहून खूप घाबरले. कदाचित शॉवरवेळी ते माझ्या केसामध्ये पडले असावेत.